छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुर्भे सेक्टर वीस मधील शिवप्रेमी मित्र मंडळातर्फे शिवज्योत रॅलीचे आयोजन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई मंदिरातील अखंड तेवत असलेल्या समईतून ही ज्योत प्रज्वलित करून मंडळाचे कार्यकर्ते पायी चालत तुर्भे या ठिकाणी येतात. गेली चोवीस वर्ष ही परंपरा अविरतपणे सुरू असून यंदाचेही पंचवीस वर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास युवा पिढीला माहिती व्हावा यासाठी याचं आयोजन करत असल्याचं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेषराव आडे यांनी सांगितले.
विचार समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार लहान मुलापर्यंत पोहोचवावा, यांचा विचार प्रत्यक्ष मनामध्ये रुजवावा या उद्देश समोर ठेवूनच हे दरवर्षी आम्ही हे ज्योतचं प्रयोजन करीत असतो.
अमोल कांबळे, जनशक्ती, नवी मुंबई.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.